शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
रितेश देशमुखांची सुद्धा एक अ, स्वतःचं वैशिष्ट्य आहे, ख्याती आहे. अ, लोकांमध्ये अ, रितेश अ, ची एक वेगळी प्रतिमा त्यांनी निर्माण केलेली आहे आणि रितेश सुद्धा महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाला असं वाटतं की रितेश आपल्या कुटुंबाचा सदस्य आहे, अशी एक अ, प्रतिमा रितेशची झालेली आहे. आणि लहान भावासाठी त्यांनी अ, प्रचार केला, आव्हान केलं, अ, त्याच्यानंतर ते भाषण गाजलंही, तुम्ही सांगताय की ते व्हायरल झालं.
riteish deshmukh सुद्धा येऊन गेले प्रचारामध्ये, आम्ही बघितलं त्यांचं फक्त एक भाषण झालं आणि ते व्हायरल झाले राष्ट्रीय पातळीवरती की आता हिंदीतनं ते मराठीतलं भाषणाचे क्लिप ट्विट होते आहे. riteish deshmukh रिअली मिरॅकल आहे.
आहे रितेश देशमुखांची सुद्धा एक अ, स्वतःचं वैशिष्ट्य आहे, ख्याती आहे. अ, लोकांमध्ये अ, रितेश अ, ची एक वेगळी प्रतिमा त्यांनी निर्माण केलेली आहे आणि रितेश सुद्धा महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाला असं वाटतं की रितेश आपल्या कुटुंबाचा सदस्य आहे, अशी एक अ, प्रतिमा रितेशची झालेली आहे. मला असं वाटतं की ते धीरजसाठी आले होते इथं एखाद्या प्रचाराच्या निमित्तानं आणि लहान भावासाठी त्यांनी अ, प्रचार केला, आव्हान केलं, अ, त्याच्यानंतर ते भाषण गाजलंही, तुम्ही सांगताय की ते व्हायरल झालं. अ, आहे रितेशला पसंती आहे.
तर त्यांचं भाषण हे अ, लातूर ग्रामीणमध्ये झालं, पण त्याचा फायदा हा लातूर शहरामध्ये होताना दिसतोय. <laughs>
<laughs> तो सगळीकडेच होतोय. ते एवढं व्हायरल झालंय की अनेक अ, लोकांनी महाराष्ट्रातून मला <clears throat> phone केला आणि सांगितलं आणि तिथं देखील त्याची चर्चा होते.
येस.
नाही, अ, लातूरच्या पाण्याचा प्रश्न किंवा लातूरमधल्या बेसिक मुद्द्यांवर गेल्या अडीच वर्षामध्ये महायुतीचं सरकार होतं, मग इथे शहरातले काही प्रश्न असतील याबद्दल जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं गेलं असा काही तुमचा आरोप आहे की त्यांनी हे प्रश्न रेंगाळत ठेवले आणि चर्चा घडवून आणली?
नाही, महायुतीनं इथं काँग्रेसचा आमदार असल्यामुळे साहजिकच त्यांनी दुर्लक्ष केलं. निधी अ, कधीही जेवढा आवश्यक आहे तेवढा दिला नाही, किंबहुना निधी दे-, द्यायला टाळाटाळ केला किंवा विलंब केला. आता हे तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की निधी कुठं जात होता आणि कसा जात होता. त्यामुळं हा अन्याय, अ, आम्हाला दूर करायचा आता महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर. आणि निश्चितच विकास आम्ही खेचून आणला तरीही चोवीसशे कोटी रुपयाची कामं आम्ही लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये केली, पण आमच्या जेवढ्या मागण्या होत्या तेवढा जर निधी सरकारनं दिला असता तर आणखी खूप कामं करता आली असती.
इतके वर्ष पत्रकारिता करत असताना राजकीय नेत्यांमधला आदरभाव, खास करून काँग्रेस संस्कृतीत वाढलेल्या मोठ्या झालेल्या नेत्यांमधला एकमेकांच्या विषयीचा आदरभाव आम्ही बघितला आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख असतील, अ, शिवराज पाटील चाकूरकर असतील, यांच्यामध्ये एक वेगळे स्नेहसंबंध होते. अ, शिवराज सिंग अ, शिवराज अ, पाटील चाकूरकरांनी प्रचारात न उतरून अ, न उतरणे यामध्ये तुम्ही कसं बघता?
नाही, शेवटी शिवराज पाटील साहेब <clears throat> अ, हे अ, काँग्रेसचे नेते आहेत, ते सी डब्ल्यू सीचे परमनंट इन्व्हायटी आहेत, म्हणजे आमची जी सर्वोच्च <clears throat> body आहे त्याचे ते सदस्य आहेत. आणि शिवराज पाटील साहेबांनी स्वतः सांगितलं आहे की मी काँग्रेसमध्येच आहे. आता त्यांच्या कुटुंबामध्ये एखाद्याने वेगळा विचार स्वीकारला असेल तर अशी अनेक उदाहरणं आहेत, एका घरामध्ये दोन वेगळ्या विचाराच्या व्यक्ती आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अ, त्याच्या पलीकडं आम्ही जाऊन त्याला फारसं महत्त्व देत नाही.